मित्रांनो नमस्कार, परत आपल्या यूट्यूबच्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता मी आलेलो आहे सांगोल्याला मामाकडं. तर एक काम होतं, त्यासाठी मला यावं लागलं. तर येताना माझा काय व्लॉग झाला नाही, कारण की मी रात्री निघालो होतो, त्यामुळं मला शूट करता आला नाही. आणि आता आहे दुसरा दिवस. तर आत्ता म्हणलं निघावं, तर मामा म्हणलं की थांब आज एक दिवस अजून, म्हणून मला थांबावं लागतंय. तर मामा गेलं कामाला, तर मामा म्हटलं मी जाऊन येतो लगेच, तर तोपर्यंत तू फिरून ये चांगलं. तर मी आता ठरवलेलं आहे की मी आत्ता पंढरपूरला जाणार आहे विठ्ठलाच्या मंदिरात. तर तिकडचं दर्शन बिर्शन घेऊन मी एक दुपारी 2 वाजेपर्यंत येणार आहे. तोपर्यंत मामा पण येईल. मग नंतर मामा आणि मी जरा बाहेर जाणार आहे. मग तर म्हटलं तोपर्यंत फिरून यावं. मग आत्ता इकडून मी विठ्ठल मंदिरात जाणार आहे. मग त्यानंतर विठ्ठल मंदिराचा शूट वगैरे घेणार आहे. मग मोटो व्लॉगिंग पण होणार आहे आपली. मग इथून घरी जाताना पण उद्या मी सकाळी निघणार आहे. मग इथून घरी जाताना पण आपला व्लॉग होणार. मग ते पण शूट करावं म्हटलं, त्यासाठी मग पुढे कंटिन्यू करत राहा. मी पुण्यावरून येतानाच मी बाईकवरती आलो, कारण की कारमध्ये एकट्या माणसाला जरा बोर पण होतं. म्हणून मी म्हटलं आपलं ब्लॉग पण होईल आणि बाईकवरती लवकर पण येता येईल. त्यासाठी मग मी विचार केला की बाईकने निघावं. तर मी बाईक कुठली आणलेली आहे आणि कशी आणलेली आहे तुम्हाला दाखवतो. पण त्यापूर्वी हे बघा किती मस्त वाटतंय वातावरण, आजूबाजूचं वातावरण बघा किती छान वाटतंय. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो बघा. हा सांगोल्याला जातो रोड आणि हा पंढरपूरला जातो. म्हणजे हा पंढरपूर सांगोला हायवे आहे. तर या हायवेतून असं आत यायचं आहे. हे मामाचं रान आहे, मामानी मका लावलेली आहे शेतात. मामाचं घर तिकडे. तर असं मस्तपैकी ग्रीनरी आहे सगळीकडं. मला इकडं आल्यावर खूप बरं वाटतं. सो चला पुढे आपण निघूया पंढरपूरला. तर मी दाखवतो मी बाईक कुठली आणली आहे आणि सेटअप कसा आहे. तर असं व्लॉगिंगचा, मोटो व्लॉगिंगचा असा काही सेटअप नाही आणलेला आहे मी, कारण की माझं व्लॉग करायचा काय असं एवढं मूड नव्हता. त्यामुळं मग म्हणलं की आत्ता आहे तर म्हणलं करूयात. तर बघा तुम्ही कंटिन्यू करा, बघा दाखवतो. तर मित्रांनो, पहिले मी आणलेली आहे KTM Duke. तर KTM ड्यूकवरती आलेलो आहे मी. तर मस्त असा फील येतो KTM ड्यूकचा. तर पर्सनली तर मला खूप आवडलेली आहे, कारण की ही गाडी माझ्या बहिणीच्या मिस्टरांची आहे, म्हणजे तर आरतीच्या हजबंडची आहे ही गाडी. तर मी पल्सरवरती येणार होतो, तो बोलला कशाला, मग एक काम कर, ही घेऊन जा, ती मी वापरतो. मग ही घेऊन आलो आपण. पण परफॉर्मन्स खूप मस्त आहे गाडीचा आणि एन्जॉय. मला असं काय कंटाळा वगैरे आला नाही. 250 किलोमीटरच्या वर झालं माझं चालवून वन साईड. तर आता मला काय असं हे जाणवलं नाही थकवा वगैरे, गाडी एकदम कम्फर्टेबल वाटते मला. तर आता पुढं अजून मला 250-300 किलोमीटर प्रवास करायचा, ते पण तुम्हाला दाखवतो की आपण कसं जाणार आहोत आणि कम्फर्टेबल राईड कशी होणार आहे आपली. तर आता आपण जाऊया पंढरपूरला. तर पुढे कंटिन्यू करा. वॉशिंग वगैरे आत्ताच केलेली आहे गाडी, अजून अर्धा टँक आहे. गाडीने मला ना 57चा ॲव्हरेज दिला आहे गाईज, 57चा ॲव्हरेज. तुम्ही विश्वास नाही करणार, बिलीव्ह नाही करणार तुम्ही की मला 57चा ॲव्हरेज एक KTM ड्यूकने दिलेला आहे. तर असा एक खतरनाक ॲव्हरेज मला भेटलेला आहे. त्यामुळं मी गाडी एक 980 रुपयामध्ये गाडी फुल झाली होती. तर आत्तापर्यंत 980मधून मी प्रवास केलेला आहे. बघा किती इथं तुम्हाला दिसत असेल, 285 किलोमीटर्स मी हे केलेलं आहे. तर अजून अर्धा टँक आहे, म्हणजे फक्त हे जे लेवल आहेत फक्त 2 लेवल कमी झालेले आहेत, बाकीचे 4-5 लेवल तसेच आहेत अजून. म्हणजे तुम्ही विचार करू शकता गाडीने ॲव्हरेज असा दणकट दिलेला आहे, एकदम कडक ॲव्हरेज दिलेला आहे, कडक. तर निघतो पुढं, तर पुढे जाऊन कंटिन्यू करतो. असा माझा मोटो ब्लॉगिंगचा काय म्हणतात त्याला लुक आहे. तर चला पुढे कंटिन्यू करू.
Let's go. Yeah. I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours, I'ma work 9. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time.
पाऊस पडण्याचे इकडं वातावरण झालेलं आहे, बहुतेक पाऊस पडणार आहे असं वातावरण झालेलं आहे. गाईज, बाईकने आता 47चा ॲव्हरेज देते. बाईक 47च्या हिशोबाने चाललेलो आहे आपण आत्ता. समोर जे बोर्ड साईन दिला आहे तो लातूर, कुर्डवाडी, सोलापूर आणि पुणे इथूनच जाता येते. हा पंढरपूरला रोड चाललेला आहे. मंदिरात एवढी गर्दी आहे की दर्शन घेता आले नाही. बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे, कारण की गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे ना. दाखवतो गर्दी तुम्हाला, कारण की बाहेरूनच दर्शन घेतलं. गाईज, मंदिरात एवढी गर्दी होती ना की जायलाच भेटलं नाही.
त्यामुळं काय केलं माहिती आहे का, बाहेरूनच दर्शन घेतलं, बाहेरूनच मुखदर्शन घेतलं आणि आलो पटकन. आणि तिथं पार्किंगला पण जागा नाही, एवढी गर्दी ना. बहुतेक आज शनिवार असल्यामुळे बहुतेक गर्दी असावी मंदिरात, त्यामुळं आलो बाहेरून दर्शन घेऊन. आणि गाडी लावायला तर चान्सच नव्हता तिकडं. आणि दर्शनासाठी जर थांबलो असतो ना तर मला आता किती वाजलेत, 11 वाजलेत, मला 5च वाजले असते, कारण की बाहेरपर्यंत लाईन होती, एवढी लाईन होती तिकडं. त्यामुळं म्हटलं की बाहेरूनच दर्शन घ्यावं आणि निघावं. तर दरवेळेस मी येतो ना तर एवढी काय गर्दी नसती आणि सीझन पण नसतो. आता सीझन आहे, शनिवार रविवार प्रत्येक देवदर्शनाला गर्दी असते. तर आता गर्दी बघून मी लगेच निघालो तिथून आणि मंदिराच्या आसपासच्या परिसरातून बाहेर आलो आणि म्हणलं की तुम्हाला सांगावं, भरपूर गर्दी आहे शनिवार भरपूर. आता निघतो पुढं पुढं कुठेतरी चहा वगैरे पितो आणि मग जातो परत संगेवाडीला. कंटिन्यू करा. सीताराम महाराजांचं हे मंदिर आहे जे खर्डीला आहे, संगेवाडी रोडला. संगेवाडीला जात असताना खर्डी म्हणून एक गाव आहे, तर तिथं थांबलेलो आहे मी. तर देवदर्शन केलेलं आहे, सीताराम महाराजांचं देवस्थान आहे तिकडं. तर बघा तुम्हाला दाखवतो देवस्थान कसं आहे बघा.
हे सांगोला पंढरपूर रोडलाच हायवेलाच मंदिर आहे, म्हणून तुम्हाला शोधायला जास्त वेळ पण जाणार नाही.
सांगोल्यामध्ये आहे आता. जरासा गाडीला जो चेनचा स्प्रे मारायचा असतो गाडीला, तो मारण्यासाठी आलो होतो सांगोल्यामध्ये. तर आता स्प्रे वगैरे मारून झालेला आहे. आता मी संगेवाडीला चाललेलो आहे.
ही सांगोल्यामधली बँक आहे जिथं माझ्या बायकोचं अकाउंट अजून पण आहे ॲक्टिव्ह.
Straight killer, rising the song to the highest bidder. Got juice, got gas, I'ma move fast. New shoes, new tracks, like who's that? I'm new, come back, better than last. Yeah, it's a new me, never gonna look back. Never gonna look back.
हा जो टोल आहे जो संगेवाडीला येताना, संगेवाडीला जाताना लागतो, पंढरपूरला जाताना लागतो, हा नवीन टोल बांधला गेलेला आहे. तर अजून काय हा चालू झालेला नाहीये, त्यामुळे हा लवकरात लवकर चालू होईल. मस्त खुर्ची टाकून बसलेलो आहे. संध्याकाळ झालेली आहे, तर आता सगळी कामं आटपलेली आहेत मी. तर आता उद्या सकाळी निघणार आहे मी. उद्या सकाळी 4 ते 5 वाजता निघणार आहे पहाटे. तर आता संध्याकाळ मस्तपैकी झाली, बघा किती छान वाटतं इथं संध्याकाळी.
मित्रांनो, गुड मॉर्निंग. परत एकदा आपली नवीन सकाळ. आता मी निघण्याच्या तयारीत आहे. आंघोळ वगैरे करून झालेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत 6. तर आता एक 10-15 मिनिटात मी निघणार आहे. निघण्याची इच्छा होत नाही आहे माझी, पण कारण की कसं तुम्हाला माहिती आहे मला गावाला भरपूर करमतं, पण काय आहे, जावं लागणार आहे आपल्याला. तर त्या हिशोबाने आता निघण्याचा प्लॅन केलेला आहे मी. तर आता मी पुण्याला निघणार आहे डायरेक्ट थेट. तर त्यामुळे पुढे कंटिन्यू करा. तर आता मी निघणार आहे.
आता पुढे जो हा मॅप आहे तो आपल्याला अकलूजपर्यंत जायचा आहे. अकलूजपर्यंत आपल्याला रोड बघायचा आहे. तर मॅपच्यानुसार आपल्याला या पंढरपूर मार्गे आपल्याला जावं लागणार आहे. तर आपण मॅप बघूयात. तर आपल्याला ना हा रोड जरा जवळचा पडतो आहे. तर आपण एक काम करूयात, पंढरपूर मार्गे, पंढरपूर वाखरी आणि या मार्गे आपण वेळापूर वगैरे मार्गी आपण अकलूजला पोहोचणार आहे. तर त्यामुळे हा लवकरात आणि फास्टेस्ट रोड दाखवतो आहे, त्यामुळे आपण हा या रोडने जाणार आहे.
आपण पंढरपूरच्या चौकात आलेलो आहे. इथून रेल्वे स्टेशनचा लेफ्टला जो रोड जातो त्या रोडने आपल्याला जायचं आहे, कारण की आपण अकलूज मार्गे इंदापूर मार्गे आपण पुण्याला निघणार आहे, कारण की हायवेवरून जायचं आहे मला. त्यासाठी आपल्याला आता लेफ्ट मारायचं आहे. ती अर्टिगा गेली तिथे. तर लेफ्ट मारून कधी पण तुम्ही संगेवाडी व सांगोल्यावरून आला तर पंढरपूर मार्ग हा पंढरपूर हायवे, इथून लेफ्ट मारायचा आणि इथून सरळ आपल्याला अकलूजला जाता येईल. आपण त्या चौकातून लेफ्ट मारला, लेफ्ट मारून राईट मारून सरळ यायचं होतं आणि सरळ आलं की परत एक राईट मारायचा होता. तर समोर बघा किती छान असं इंद्रप्रस्थ नगर परिषद, पंढरपूर नगर परिषद दिसतंय. तर त्यांनी सजावट पण बघा किती मस्त केलेली आहे, खूप छान असं वाटतंय. आणि आता आपल्याला परत अगेन लेफ्ट घ्यायचा आहे. हे आहे पंढरपूर बस स्थानक. हे बघा, पंढरपूर बस स्थानक आहे हे. तर आता इथून आपल्याला परत चौकातून लेफ्ट मारायचा आहे बाहेर पडण्यासाठी. NH 965 national highway पकडलेला आहे आपण. पुणे 206 किलोमीटर दाखवतोय आपल्याला. वेळापूर रोडने अकलूजला जायचं आहे, त्यामुळे हायवे असा एकदम सुपर हायवे लागलेला आहे आता आपल्याला. आणि आता आपण कुठेही न थांबता डायरेक्ट अकलूजमध्ये थांबणार आहे, कारण की मला पण सारखं सारखा मोबाईल काढायला प्रॉब्लेम होते स्टँडला लावल्यामुळं, त्यामुळं डायरेक्ट अकलूजला भेटतो.
तर गाईज, तुम्हाला बोलल्याप्रमाणे बरोबर 51चा ॲव्हरेज आता देतोय, दिलेला आहे बाईकने. बघा, 51चा ॲव्हरेज तुम्हाला दिसतोय. बाईक चालवायला एवढी मजा येते ना या रोडला, कारण की नॅशनल हायवे असल्यामुळे हा सुपर हायवे आहे आणि स्पीड लिमिट आपण 70 ते 80च्या दरम्यान ठेवलेले आहे. पहा.
नाश्ता करायला थांबलेलो आहे अकलूजला. तर हे नेहमीचं माझं हॉटेल आहे. या हॉटेलला नेहमी मी थांबत असतो नाश्ता करायला. पुरी भाजी फेमस आहे इकडची. तुम्हाला हॉटेल दाखवतो. हा अकलूजचा चौक आहे. तर अकलूजच्या चौकामध्ये हे हॉटेल आहे, हॉटेल मलबार म्हणून. इथं पुरी भाजी चांगली भेटते. या, तुम्हाला दाखवतो. पुरी भाजी आपली आलेली आहे, आता आपण खाणार आहे. मित्रांनो, निघालेलो आहे. पाऊस पडतो इकडे भरपूर, म्हणून जरा स्पीड स्लो झालेली आहे. नाश्ता वगैरे करून झालेला आहे, अकलूजला नाश्ता वगैरे केलेला आहे. आता पुढे निघतोय मी. तर हायवे दाखवतो तुम्हाला. आता मी पुण्याला निघतोय थेट इंदापूर मार्गे. आवाज येतोय का नाही माहीत नाही, तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो.
Fuse like a magnet, lose won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours, I'ma work 9. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big
मित्रांनो, आपले जे गाव होते आतले आतले ते सगळे संपलेले आहे. आता आपण पुणे हायवेला लागणार आहे. तर तुम्हाला पुणे हायवे दाखवतो की कुठून लागणार आहे, कुठून स्टार्ट होणार आहे. तुम्ही जर वेळापूर अकलूज, अकलूज वेळापूरवरून जर येणार असेल तो हा वाला रस्ता आहे. तर त्यासाठी आपल्याला कुठं बाहेर पडावं लागतं, त्यासाठी तुम्हाला दाखवतो लोकेशन की आपल्याला कुठून बाहेर पडायचं आहे. बघा, तर हा रस्ता आहे. तो बघा समोर पुणे हायवे तुम्हाला दाखवतो झूम करून. तो बघा, हा समोरचा जो वरचा आहे ना तो पुणे हायवे. आता आपल्याला सरळ जाऊन लेफ्ट मारायचा आहे, त्यामुळं आपल्याला पुढे जाऊन सरळ लेफ्ट मारायचा आहे आता. तर लेफ्ट मारलं की डायरेक्ट आपण पुण्याला जाऊ, कुठंच आपल्याला टर्न घ्यायचा नाही, डायरेक्ट स्ट्रेट पुणे. पुढे कंटिन्यू करा.
बघा, आत्ता 55चा ॲव्हरेज दिला आहे गाडीने.
मित्रांनो, पाऊस होता म्हणून थांबलो होतो. टोल नाका जस्ट पाटसचा क्रॉस केलेला आहे आणि इकडे थांबलेलो आहे मी. जरा पाऊस येतोय म्हणून थांबलोय. आता जर पाऊस थांबलेला आहे तर आता मी निघतो पुढे. गाडी पण लावली, चहा पण पिला. आता जरा आता नॉनस्टॉप जाणार आहे. आता ट्राफिक लागणार आहे भरपूर, त्यासाठी आता पुढे कंटिन्यू करा. भरपूर असा दमलेलो आहे मी गाडी चालवून, म्हणून जरा थांबलो होतो. 15-20 मिनटं इथं बसलो होतो निवांतपणे. आता पुढे जातो, पुढे कंटिन्यू करा.
फायनली बाईकने 60चा ॲव्हरेज दिलेला आहे मित्रांनो. पहा, 60चा ॲव्हरेज ड्यूकला.
मित्रांनो, निगडीपर्यंत आलोय. भरपूर ट्रॅफिक होती. 2:15 वाजलेत, 2:30 वाजलेत. तर निगडीच्या ब्रिजवरती थांबलेलो आहे. आता अजून अर्धा तास लागणार आहे मला घरी पोहोचायला.